महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
श्री स्वामी सेवा दिंडोरी प्रणित केंद्र महाड नाका यांच्या वतीने पाणी व अल्पोपहार वाटप. भोर तालुक्यातील गणेश विसर्जन मिरवणूकमधील पोलीस व होमगार्ड यांना पाणी व अल्पोपहार वाटप श्री स्वामी समर्थ सेवा दिंडोरी प्रणित केंद्र महाड नाका भोर यांच्या वतीने करण्यात आले. स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्या वतीने 20% अध्यात्म व 80% समाजकारण या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून दिनांक 17/9/2024 रोजी अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने ग्राम अभियान अंतर्गत ज्यांच्यामुळे सर्व मिरवणूक शांततेत पार पडते अशा पोलीस आणि होमगार्ड बंधूंना अल्पभार देण्यात आल्याचे स्वामी सेवेकरी संतोष कदम यांनी सांगितले. यावेळी पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार, सहाय्यक फौजदार विजयकुमार नवले, पोलीस हवालदार विकास लगस, पोलीस नाईक शौकत शेख, पोलीस नाईक अजय साळुंखे, पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण सुनील, महिला पोलीस हवालदार सोनाली इंगुळकर, महिला पोलीस कॉन्स्टेबल अश्विनी जगताप उपस्थित होते. यावेळी पोलीस व होमगार्ड बांधवांनी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्या उपक्रमाला शुभेच्छा देऊन श्री स्वामी समर्थाच्या आरतीला येण्याचं निमंत्रण स्वीकारलं. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष सारंग शेटे, भोर एज्युकेशनचे अध्यक्ष प्रमोद गुजर, भोर तालुका मराठा समाजाचे अध्यक्ष संजय भेलके पाटील, स्वामी सेवेकरी संतोष कदम, अक्षय धोत्रे, गौरव शिंदे, सुमित तारू, सुभाष शिंदे, अर्जुन पोटभरे, अतुल धुमाळ, साहिल चव्हाण, ओंकार सापे, सर्व पोलीस व होमगार्ड बांधव उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.